आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे बीडमधून पुन्हा एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. धारूरच्या न्यायालयीन परिसरात मारहाण झाली होती, त्याचबरोबर पोलिसांनी स्वतःहून पुढाकार घेत गुन्हा दाखल केला होता. त्याचबरोबर जमिनीच्या व्यवहारासाठी आलेल्या लोकांमध्ये वाद झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, गेले काही दिवस बीड हा जिल्हा सातत्यानं चर्चेत आहे. त्याचबरोबर बीडमध्ये अनेक मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि पुन्हा एकदा हा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. धारूरच्या न्यायालय परिसरात मारहाण झाली होती, पोलिसांनी स्वतःहून पुढाकार घेत गुन्हा दाखल केला. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन. अमीर, पुन्हा एकदा बीड चर्चेत आहे. बीड जिल्हा सातत्यानं यामुळे आता चर्चेत आलेला आहे. मारहाणीचे प्रकार समोर येत आहेत, व्हिडिओ समोर येत आहे, आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर हे जे व्हिडिओ आपण बघत आहोत बीडच्या धारूर तालुक्यातलं आहे. धारूरच्या न्यायालयात हे मारामारी झालेली आहे. दोन गटात हा मारामारी होती. जमिनीच्या वादातून हे प्रकरण घडलेलं आहे. 2 दिवसापूर्वीची ही घटना आहे. बीडच्या धारूर तालुक्यात ही घटना घडली होती आणि यावर धारूर पोलिसांनी स्वतः गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन्ही गटांनी एकमेकावर स्वतः गुन्हा दाखल करून घेतलेले आहेत. आपण जे म्हणताय की वारंवार मारामारीचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते वेगळे वेगळे घटनाचे, जे आपण बघितलं की 2 दिवसापूर्वी जे व्हिडिओ व्हायरल झाले होते ते जुने व्हिडिओ होते, पण हा जे व्हिडिओ आहे ते 2 दिवसापूर्वीचा आहे, दोन गटाचा आहे आणि जमिनीच्या वादावर झालेलं हा कारण आहे.
जी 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 धन्यवाद अमीर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आपण पाहतोय बीड की गुंडांची राजधानी असा सवाल उपस्थित होतोय, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा सातत्यानं चर्चेत आहे. त्याचबरोबर बीडमधून सातत्याने मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्याचबरोबर या प्रकरणी सतीश भोसले म्हणजेच खोक्या भोसलेचाही व्हिडिओ मारहाणीचा व्हायरल झाला होता. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता खिंडकरचा पण व्हिडिओ व्हायरल झाला होता मारहाणीचा आणि त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. तो त्याच्या सुद्धा अडचणीत वाढ होताना दिसते. मात्र आता पुन्हा एकदा बीडमध्ये मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.